नमस्कार मंडळी, पाहिलंच असणार हलवा मच्छी समोर आहे. याचा अर्थ हलवा मच्छीचं कालवण आणि हलवा मच्छी फ्राय करणार आहोत आपण. हलवा मच्छी ते पूर्णपणे कट करून घेऊया. मच्छी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता, पातळ किंवा मी ज्या पद्धतीमध्ये कट केले त्यानुसार. मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण जरा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला. मसाला तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये सुकं भाजलेलं खोबरं आहे म्हणजेच काळं वाटण टाकून घेऊया. काळं वाटण हे तेलामध्ये टाकायचं जेणेकरून त्याला तरीसुद्धा खूप छान येते. वाटण तेल सोडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मीठ लावून सुकवलेली कच्ची कैरी म्हणजेच आंबोशी टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्हाला आंबोशी म्हणजेच मीठ लावून सुकवलेली कैरी किंवा आगरी मसाला जर हवा असेल तर तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता. कालवणाला उकळायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण कट केलेली हलवा मच्छी आहे ती सोडून देऊया. मच्छी टाकून झाल्यानंतर सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवूया. साधारण 20 मिनिटं कालवण शिजत ठेवूया. कालवणाला उकळ येईपर्यंत आपण मच्छी फ्राय करण्याची तयारी करून घेऊया. कट केलेल्या मच्छीमध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचा आगरी मसाला, चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि एक अर्धा चमचा गरम मसाला, एक लिंबूचा रस टाकून घेऊया जेणेकरून मच्छीचा वास आहे तो मोडला जाईल. त्याचबरोबर वाटून घेतलेला लसूण आहे तो सुद्धा या मिश्रणामध्ये टाकून घेऊ. मसाले दोन्ही बाजूनी मच्छीला लावून घेऊया. पाहू शकता मच्छीला सर्वकडे मसाला लावून झालेला आहे. साधारण 20 मिनिटे झालेले आहेत. कालवणसुद्धा शिजलेलं आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपला हलवा मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मच्छी फ्राय करण्यासाठी आपण तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्याचबरोबर मसाला लावलेली मच्छी आहे त्याला रवा आणि आगरी मसाल्याची कोटिंग करून घेऊया. रवा लावलेली मच्छी आहे ते तेलामध्ये फ्राय करून घेऊया. मच्छी एका बाजूने कडक झाल्यानंतर दुसरी बाजूसुद्धा कडक करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे दोन्ही बाजूसुद्धा कडक करून घ्यायची आहे. पाहू शकता मच्छीला कडकपणासुद्धा आलेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे आपला हलवा मच्छीचा कालवण आणि हलवा मच्छी फ्राय झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.